मकर संक्रांतीच्या दिवशी झालेल्या किरकोळ कारणातील वादाचा राग मनात धरून आज दिनांक सोळा जानेवारी रोजी KOPARGAON शहरातील संजय नगर परिसरात जबर मारहाणीची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी KOPARGAON शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी विशाल श्रीकांत कालेकर यांच्या तक्रारीनुसार दिनांक चौदा जानेवारी रोजी झालेल्या वादानंतर आज दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास आरोपी सागर वीर, गौतम रामदास रणशूर, अनिकेत पप्पू रणशूर व राहुल रामदास रणशूर हे फिर्यादी यांच्या घरासमोर येऊन शिवीगाळ व वाद घालू लागले. त्यावेळी फिर्यादी यांच्या घरातील सदस्यांनी शांततेने प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करत असता आरोपी गौतम रणशूर याने अचानक जवळ पडलेल्या दगडी वरवंटा उचलून फिर्यादी यांची बावीस वर्षीय बहीण रेणुका श्रीकांत कालेकर हिच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली व अनिकेत व राहुल रणशूर यांनी हातातील लोखंडी रॉडने मारहाण केली आणि सागर वीर याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी केल्याचे तक्रार KOPARGAON पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या हल्ल्यात रेणुका कालेकर ही गंभीर जखमी झाल्याने तिला तातडीने KOPARGAON ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी तिला लोणी येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी KOPARGAON शहर पोलीस ठाण्यात चारही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करीत आहेत. प्रतिनिधी हाफिज शेखसह शेहेबाज कुरेशी, KOPARGAON.